गोंदिया जिल्ह्यात हलबीटोला येथील एक दारुडा मुलगा मारायला धावला, बापाने कुऱ्हाडीच्या घावात संपवला. विश्रांतीच्या वेळी आपल्या अंगावर कलह येईल याची किंचितही कल्पना नसलेल्या वडिलांनी चक्क दारुड्या मुलाचा खून केला. उमेश खोमराज प्रधान असे मृत मुलाचे नाव आहे. उमेश प्रधान मद्याच्या आहारी गेला होता. अनेक दिवसांपासून तो दारू पिऊन आई-वडिलांना त्रास द्यायचा. मद्यप्राशन करून तो रात्री घरी आल्यावर वडील खोमराज प्रधान यांच्याशी भांडण सुरू केले. भांडणात उमेश वडिलांना मारण्याच्या तयारीत असताना वडील खोमराज यांनी आपल्या बचावासाठी घरातील कुऱ्हाड आणली आणि मुलाच्या डोक्यात हाणली. त्याच्या डोक्यावर कुऱ्हाडीने दोन घाव घातल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
नमस्कार, मी महाराष्ट्र लाईव्हवरून मोहन तावाडे. आज गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यातील खमारी ह्या गावी आपण इथं हजर झालेलो आहोत आणि इथं एका दारूच्या नशेंडी मुलाला एका वडिलांनी आपल्या मुलाची हत्या केलेला आहे आणि आपण इथलं स्थानिक लोकांशी बोलणी करूया, त्यांचे म्हणणं काय आहे. आपला पूर्ण नाव बोला.
मी डॉक्टर योगेश गजाननजी मानकर.
मानकरजी, काय सांगणार आहे डॉक्टर साहेब, आज इथे एवढी मोठी एक घटना झालेली आहे, या घटनेविषयी काय बोलणार आहे? दारूच्या नशेमध्ये या घटना झालेली आहे, दारूच्या प्रकरणावरून.
हो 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 हे बघा, माझे तर म्हणणे आहे याच्यावरती की याचं जे मूळ कारण जे आहे, जेव्हा आपण याच्या मूळ कारणामध्ये जाऊ की तेव्हा आपल्याला दिसेल की व्यसन, दारूचा व्यसन, आणि ह्या दारूच्या व्यसनामुळे हा सगळा प्रकरण झालेला आहे.
हा,
आणि फक्त हा एकच प्रकरण झालेला आहे अशा प्रकारची गोष्ट नाही आहे. अजूनसुद्धा जे आहेत गावामध्ये भरपूर साऱ्या घटना होत आहेत आणि त्याच्यामुळे जर मूळ कारण काही असेल तर ते म्हणजे दारू आहे. आणि ह्या दारूबंदी गाव असूनसुद्धा जे आहे इथे बरोबर जे आहे की इथला प्रशासन जे आहे ते काम करत नाही बरोबर.
स्थानिक प्रशासन.
स्थानिक प्रशासन जे आहे इथलं काम बरोबर करत नाही आहे आणि पोलीस जे आहे पोलीस व्यवस्थासुद्धा बरोबर नाही आहे. आम्हाला तर असे आढळले आलेले आहे आणि भरपूर माहिती भेटत आहे की इथला जे पोलीस विभाग आहे तो इथल्या दारूवाल्या लोकांकडून जे आहेत ते जे हप्ता जे आहे ते घेतात आणि अशा प्रकारे त्यांना हे म्हणजे पोलीस जे आहे त्यांना संरक्षण देतात, म्हणजे पोलिसांकडून त्यांना संरक्षण भेटत आहे. अशा प्रकारे जे आहे हे दारूचा जे व्यवसाय जे आहे फार वाढत आहे. म्हणजे दारूबंदी गाव असून सुद्धा जे आहे की इथे दारू खुल्या प्रमाणात विकत आहेत, पोलिसांना त्यांना संरक्षण भेटत आहे, इथलं स्थानिक प्रशासन काही करत नाही आहे. ती फारच म्हणजे लज्जास्पद बाब अशी घडत आहे. आणि ही आता अजूनही एक घटना घडत आहे आपल्या गावामध्ये आणि तर भरपूर घडलेल्याच आहेत. आणि जर आपण याला थांबवलं नाही आता तर भविष्यामध्ये कितीतरी घटना अजून घडणार आहेत. जर याला थांबवायचे असेल तर आपल्याला नक्कीच जे आहे ते दारूबंदीवरती ॲक्शन घेणे गरजेचं आहे. इथलं स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांना त्वरित लवकरात लवकर कार्यवाही करणे फार फार आवश्यक आहे.
धन्यवाद.
इथला दिवस.
सांगितलं पर काही ऐकला नाही. बापाजी जास्त गुस्सा करे.
भाऊ, वडिलाची जास्त गोष्ट.
जास्त गुस्सा करे, बोलूच नको म्हणे माझ्या संगा, बोलूच कायला बोलतस, कायलाच म्हणतस मला म्हणे. आपल्या आईला जेवायला मागताना म्हणे तू कायला बोलतस म्हणे, असा काही धड तोंड नाही करत होता. जसा तोंडाला याय तसाच म्हण.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.